तर या ठिकाणी मित्रांनो, पुन्हा एकदा आपण बोटीत बसलोय. या ठिकाणी इथनं आता आपण नॉर्थ बे आयलंड जे आहे, जे म्हणजे अंदमानला लागूनच आहे, तर त्या ठिकाणी आता आपण चाललोय. दादांच्या बोटमधून आता आपण उतरलोय. आता आपण जाणार आहे कडेला. मित्रांनो, आता आपण नॉर्थ वे आयसलँडवर आलोय. तर बघू शकतो आपण, वॉटर स्पोर्टसाठी प्रसिद्ध असणारा हा आयसलँड आहे. हर नमुन्याचे वॉटर स्पोर्ट या ठिकाणी केले जातात. आता मित्रांनो, इथून आपल्याला चालताना साईडने संपूर्ण समुद्र आहे आणि आता आपण लाईट हाऊस कडे चाललोय.
में एस्टेब्लिश्ड हुआ और 1969, 1972 में ये आम भारत सरकार ने इसको इनॉग्रेट किया। तो ये अभी शिप को दिशा प्रदान करने का काम करता है, जस्ट लाइक नेविगेशन, जैसे हमारा एटीसी टावर होता है, उसी तरह से ये भी आज के डेट में काम करता है। रही बात नेविगेशन के काम में, तो हमारे पास NIS equipment, Recon और BTS station, ये सारे इसमें इंक्लूड होते हैं ताकि हम बेस्ट सर्विस प्रोवाइड कर सके शिप टू शिप कम्युनिकेशन के लिए and ship to shore communication के लिए। ओके।
मित्रांनो, आता आपण चाललोय टावर हाऊस प्रत्यक्षात वरती कसा आहे बघण्यासाठी. इथं पण चढायचंच आहे मित्रांनो, पण चढून एकदा बघूनच घेऊ. मित्रांनो, या ठिकाणी बरीच अशी चढण आहे. त्यानंतर मित्रांनो, हे लाईट हाऊसचं हा फिरणारा लाईट आहे मित्रांनो. तर हे पडदे रात्री मित्रांनो, वायुसेनेचं हेलिकॉप्टर चाललंय. इथं आसपासच्या छोट्या छोट्या बेटांवर जर काही इमर्जन्सी मेडिकल आली किंवा बाकीची कुठली समस्या आली तर बाय बोट किंवा हेलिकॉप्टरचा पर्याय आहे. बाय बोट खूप वेळ लागतो, त्यामुळं इमर्जन्सीला हेलिकॉप्टरचा वापर करतात. त्यानंतर ह्या ठिकाणी लाईट हाऊसवरनं दिसणारं हे नॉर्थ वे बीचचं संपूर्ण विहंगमय दृश्य. समुद्र जवळ असल्यामुळं इथं एवढ्या दमट वातावरणात देखील भरपूर असं गार वारा येतो. तर हा गार वारा खाण्यासाठी काय होईना का, फक्त 10 रुपये तिकीट आहे वरती यायला. तर तुम्ही देखील येऊ शकता आणि ह्या लाईट हाऊसचं असणारं तंत्रज्ञान जाणून घेऊ शकता. तर सगळ्यात वर आहे मी. खाली जर बघितला तर जवळपास शेकडो फूट खाली अंतर आहे. मागं बघितला तर हो ईस्ट अंदमान सी म्हणतात त्याला. या ठिकाणी हे बघायला मिळतं आपल्याला. मित्रांनो, माझ्या मागं हे संपूर्ण जंगल आहे. अगदी समुद्राला घासून असणारं हे जंगल अतिशय घनदाट आहे, बघू शकता आपण.
या ठिकाणी काही आदिवासी लोकांचं पण वास्तव्य आहे. बघू शकता मित्रांनो, काही ठिकाणी अशा अडचणीच्या वाटेत. मित्रांनो, नेताजी सुभाषचंद्र बोस असू देत नाहीतर स्वातंत्र्यवीर सावरकर असू देत, त्यांनी क्रांतीची सुरुवात किंवा क्रांतीची ठिणगी खऱ्या अर्थानं जर टाकली असेल त्या अंदमान निकोबार बेटावरूनच. तर अतिशय महत्वाचा असणाऱ्या भारतातला हा भाग बऱ्याच लोकांना या ठिकाणची माहिती सुद्धा नाही आहे. म्हणजे अंदमान आपल्या भारतात आहे का नाही हे सुद्धा माहित नाही मित्रांनो. तर अशा लोकांनी नक्कीच अंदमानचा इतिहास समजून घ्यावा, अंदमानचं सौंदर्य अनुभवावं या उद्देशानं आज या ठिकाणी मी PM production Prashant Mulik या आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. पोर्ट ब्लेअर पासून आसपासची सगळी ठिकाणं आपण फिरलेली आहेत. फक्त आशिया खंडातला सगळ्यात एक नंबरचा जो बीच असेल तर ते हॅवलॉक बीच आहे. तर हॅवलॉकला आता सध्या काल ज्या अंदमानला मोठं वादळ झाल्यानं हॅवलॉकच्या सर्व बोटी बंद आहेत, त्यामुळे आपण गेलो नाही. नेक्स्ट ट्रिप मध्ये हॅवलॉक देखील आपण करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो नॉर्थ बे आयसलँड वर एका हॉटेलमध्ये आपण आलोय. या ठिकाणचं स्पेशालिटी म्हणजे ह्या इथल्या समुद्रात व्हाईट पॉपलेट नावाचा मासा मिळतो. तर तो मासा आता आपण टेस्ट करण्यासाठी आलोय, तर बघूया. या ठिकाणी मित्रांनो आता आपण हे जेवण ऑर्डर केले. तर इथला special white paplet, chicken fried rice आणि रोटी कसे आहे नेमकी बघू टेस्ट करून. अतिशय उत्कृष्ट अशी चव आहे मित्रांनो. तर मित्रांनो पब्लिकला बसण्यासाठी या ठिकाणी झोपडीसारखं केले. या ठिकाणी बघितला तर मित्रांनो शंख शिंपल्यापासून बनवलेल्या वस्तू वगैरे या ठिकाणी आपल्याला तशी सगळी त्याचीच दुकान. तर मित्रांनो इथं थोडीफार खरेदी करून आता आपण रिटर्न चाललोय आपल्या बोटीकडं. तर पुन्हा भेटू नवीन ब्लॉग मध्ये. धन्यवाद. मित्रांनो आता आपण परतीचा प्रवास चालू केला या ठिकाणी बघू शकतो. तर मित्रांनो तिकडचे काही दोघं जण मित्र मला या ठिकाणी गाठ पडल्यात. परत लावले. तर आज भरपूर एन्जॉय केला. धन्यवाद.